पुण्यात पाऊस आणि कोरोनाबाबत प्रशासन सतर्क, ठोस उपाययोजना करण्यास सुरुवात. पुण्यात मुसळधार पावसामुळे आणि सध्याच्या आरोग्यविषयक आव्हानांमुळे जनतेला सावध राहण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलं आहे. शुक्रवारी रात्री पावसामुळे पुणे शहरातील अनेक भागांमध्ये, विशेषतः हिंजवडीमध्ये पाणी साचलं होतं आणि त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर माध्यमांशी बोलताना ajitpawar यांनी म्हटलं आहे की MIDC, PCMC, PMRDA आणि PMC सारख्या विविध अधिकाऱ्यांमध्ये समन्वयाचा अभाव हे पाणी साचण्यामागील एक प्रमुख कारण आहे. हिंजवडीसारख्या भागात पाणी साचण्याची समस्या कायमची सोडवण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी एकत्र एक काम करावं. आम्ही या दिशेनं ठोस उपाययोजना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी पुणे महानगरपालिका, PMC आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्तांना नाले स्वच्छ करण्याचे, रस्ते दुरुस्त करण्याचे, पायाभूत सुविधा मजबूत करण्याचे निर्देश दिले. कोरोनाच्या परिस्थितीबद्दल ajitpawar यांनी म्हटलं आहे की 2020 प्रमाणे यावेळीसुद्धा आठवड्याच्या आढावाद्वारे प्रत्येक पातळीवर देखरेख केली जात आहे. आम्ही सर्व विभागांना जबाबदारी देऊन कोरोना नियंत्रित केला होता. आजही रणनीती तशीच आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळ बैठकीत परिस्थितीचा आढावा घेतला जातो. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर सतत त्यावर लक्ष ठेवून आहेत आणि ते पुढे म्हणाले आहेत की भारतात सर्वाधिक रुग्ण केरळ, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आहेत. आज आम्ही उपाययोजनांच्या दृष्टीने आढावा बैठक घेतली आहे. जिल्हा परिषदेने काय करावे, सिव्हिल सर्जनने काय करावे, आपल्या महामंडळाने आणि महामंडळाच्या आरोग्य विभागाने काय करावे, आम्ही विभागीय आयुक्त आणि इतर सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आहे, त्यावर चर्चा केली आहे. नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, परंतु जे वृद्ध नागरिक आहेत त्यांनी स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे.
मीटिंग घेतली होती काल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो. मागचे गप्पा बसा. पुण्यामध्ये काल पण अचानक ठराविक काळात भरपूर पाऊस पडला. स्वतः आयुक्त वेगवेगळ्या ठिकाणी PMC commissioner भेटी देत होते, पाहणी करत होते. तसंच ट्रॅफिकच्या बद्दल PMCचे पुण्याचे आयुक्तांना पण सांगितलं होतं, ते पण पाहणी करत होते. काही वेळातच पाणी ओसरलं, अशा प्रकारची परिस्थिती झाली. मध्ये तुम्ही सगळ्या मीडियानी हिंजवडीला जे काही दाखवलेलं होतं त्याच्या मागचं काय कारण आहे आणि त्याला काय आपण पुढची गोष्ट केली पाहिजे, म्हणजे तो प्रश्न आहे MIDC, PMRDA, PCMC अशा 3-4 एजन्सीच्या संदर्भातला प्रश्न आहे. तर त्याच्याही बद्दल काय मार्ग काढायचा याच्याबद्दलची चर्चा आम्ही करून पुढे जायचं ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मागे तुम्ही सगळ्यांनी आपण अनेकदा 2020ला जो करोना आला त्या करोनानी काय सगळं जगाला वेढलेलं होतं, राज्याला वेढलं होतं, देशाला वेढलं होतं, पुणेकरांना वेढलं होतं. आणि त्यावेळेस आपण दर आठवड्याला मिटिंग घ्यायचो आणि त्याच्यातून सगळी यंत्रणा सगळ्यांना कामाला जबाबदारी देऊन लावायचो आणि ते याच्यातनं आपण बाहेर पडलो. परंतु आत्ता पण करोनाच्या पार्श्वभूमीवर काही देशामध्ये पेशंट आपल्याला बघायला मिळाले, त्यात सगळ्यात जास्त पेशंट केरळमध्ये बघायला मिळाले, महाराष्ट्रात पण आहेत. पण आपल्या इथं पुणे पुरतं, पिंपरी चिंचवड पुरतं बोलायचं झालं तर सगळं कंट्रोलमध्ये आहे. राज्याच्या बद्दलचा आढावा दर आठवड्याला कॅबिनेटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दिला जातो, आम्ही घेतो. आणि स्वतः आमचे प्रकाश आबिटकर ह्या खात्याचे मंत्री, त्यांनी पण सतत ह्याच्यावर ते लक्ष ठेवून आहोत. आता इथं विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि कारवाई याबद्दलची आढावा बैठक घेतली होती की जिल्हा परिषदेच्यानी काय केलं पाहिजे, CS म्हणजे सिव्हिल सर्जननी काय केलं पाहिजे, DHO असेल, दोन्ही आपल्या कॉर्पोरेशन असतील, कॉर्पोरेशनचा आरोग्य विभाग असेल, या सगळ्याच्या बद्दल आम्ही विभागीय आयुक्त आणि बाकीचे सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातनं चर्चा करून ज्या काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि नागरिकांना तसं घाबरून जाण्याचं काही कारण नाही, पण ज्यांची वय जास्त आहेत, वयस्कर लोक आहेत, त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे आणि खोकला किंवा गर्दी टाळायची गरज आहे. खोकला किंवा शिंका वगैरे आले तर नॅपकिन किंवा रुमाल वापरण्याची गरज आहे. ही अशी काही काळजी तिथं घेतली गेली पाहिजे, त्याच्याबद्दलच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत.
Bureau report, SBN Marathi, Pune.